नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी ओमी. कसं काय मग, बरं आहे ना?
लावू नको मागो.
तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे.
तिथं जाऊ नको.
आणि आज आहे माझा वाढदिवस.
तुला
मम्मी माझं औक्षण करतीये.
पिष्टा चमचा लावाय जाऊ नको.
बस.
हर्षू मस्ती करतोय. सगळं शांत बसायला सांगतायत हर्षू.
आला कशाला? नाही वाचणार तो. तू बस. तू खाली बस.
थांब की, फोटो काढू दे की.
अरे तो परत आला गेला.
थांब तिथं.
परत घेऊन आला तर संपलं.
तिथं गेलास तर लय मारणार.
होय, तिकडे बघ, बच्याकडे लपवला.
आता पिंकी आत्या औक्षण करायला आली आहे.
दुसरा.
तुझं बर्थडे किती आहे?
पिंकी आत्या विचारतीये बर्थडे कितवा आहे.
6 वर्षाची झाली.
तर आज माझा 6वा बर्थडे आहे.
6 वर्षाची.
आता अवनी दिदी औक्षण करतीये.
अबे उघड, तो कोणतरी आलाय.
कुत्रे आलाय.
मयूरचा भाव आलाय.
मयूरचा भाव आलाय. उंगुले आले.
उनगुले कुठला बारका? Last number.
अरे येऊ द्या. ए साईड द्या, साईडला उभं राहा की.
पुढे हो का नाही माणसाने?
व्हिडिओ व्हिडिओ चालू आहे.
दरवाजा उभं कशाला?
आली तरी चालतो.
पाठ नाही दाखवायची, चेहरा दाखवायचा.
म्हणजे असा बघितला असा.
राहू दे, नको.
ते बस जा.
आता लांबाईला औक्षण करायला आली.
हा लगेच.
हा काय सांगायला लागलाय?
दरे शाले.
तिथं जायचं नाही.
कुठे गेला?
बोचं ते
कुठे शाले?
पुढं वा, पुढं वा, पब्लिकनी पुढे या. आमचं पाय दुखतात ना, आम्ही सायकल बुलेट बुलेट घेऊन आला नाही.
कोण आहे?
घ्या तुझी एकदा, घ्या तुम्हीच एकदा करा. ही होती तिची मैत्रीण.
माणसं बायका कमी पडायला लागल्या. आणा लवकर.
घ्या. ओमीला बावली भरवायची पप्पा.
महिलांनी करू द्या.
महिलांची झाली. महिला कंपनी बंद.
रेडा आला
रे, आले.
तर घडवाय गेला विकास.
त्या खुर्चीवर बसा.
हा.
बसू दे रे, आहेस ना तिथं बस तू खाली.
सुरी कुठे आहे? दिलीस का?
एक 2 मिनिटं शांत बसा लोकांनी.
बंद कर.
केक बघितला, जरा शांत बसा.
तू किती हलतेस, पप्पा फोटो काढते ना.
कुठेतरी ठीक आहे.
हा, चालेल चालेल.
चल आता केक कापूया. बार्बी.
ती सुरी वापरू नको, आम्हाला ती सुरी आवडत नाही.
कोणती?
आम्हाला ती सुरी आवडत नाही.
चला, करायची का सुरुवात?
हा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Omi. Happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you. Happy birthday to you.
कोण येत नाही म्हटलं.
आता मम्मी मला केक भरवतीये.
फुल भरवते तिला. बाय गं, तिने गुलाबच काढला.
बारका कुठं आहे? अरे बस बहिणीच्या कडेला साल्या.
तो काय, तो काय?
पुढे या.
जा भरवा केक तरी आता.
अरे हो, पण ना, चालू आहे ना.
धर धर.
ते तोंडात आहे ते खाऊ दे आधी पहिलं.
वाण झाला आता आई बोललं.
अरे बापरे, पान पान खाल्लं का काय?
आता बाबा केक भरवायला आलेत.
होय.
मेकअप केली तर लिपस्टिक लावली नव्हती वाटत.
नाही तिथे लाल होत आहे, नको जास्त.
ए, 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 तू इकडे थांब, नाही तर तिथे थांब, दीदीला भरवायला.
बाजू बाजू.
हे ओमी, हे धरतेस तुझ्या मैत्रिणीला.
आता सगळ्यांना मी रिटर्न गिफ्ट देतेय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शुभेच्छा द्यायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.